शुक्रवारी रात्री उल्हासनगरमधील एका पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या गोळीबारामुळे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघाले. जमिनीच्या वादातून भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर पोलीस स्टेशनमधील केबिनमध्ये बेछूट गोळीबार केला. या गोळीबारात महेश गायकवाड हे गंभीर जखमी झालेत. या घटनेनंतर अटकेची कारवाई झालेल्या गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एका पाठोपाठ एक गंभीर आरोप केल्यानं कल्याण परिसरात शिवसेना शिंदे गट आणि भाजप आमने सामने आलेत. तसंच राज्य सरकार चालवत असलेल्या दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ पातळीवरही कटुता निर्माण झाली. या घटनेचा फटका दोन्ही पक्षांना आगामी निवडणुकात बसणार का? कल्याण पूर्व मतदारसंघात या गोळीबार कांडानंतर गणपत गायकवाड यांचं वर्चस्व पूर्वीप्रमाणे राहणार का? एकंदरीतच या गोळीबार कांडानंतर कल्याण पूर्वच्या पुढच्या निवडणुकीत गणपत गायकवाडांना काय फटका सहन करावा लागू शकतो, या सगळ्याचीच उत्तरं शोधताना घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आता शुक्रवारी उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस ठाण्यात घडलेल्या गोळीबारामुळे अनेकांना धक्का बसलाय. असं असलं तरी या भागात अशा घटना सातत्यानं घडत असतात. अगदी काही वर्षापूर्वीपर्यंत ग्रामीण भाग असलेल्या ठाणे जिल्ह्यातील कल्याण, अंबरनाथ, बदलापूरमध्ये झपाट्यानं शहरीकरण होऊ लागल्यापासून राजकारणासह विविध क्षेत्रातील वर्चस्वामधून गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात फोफावले. त्यातून एकमेकांवर हल्ले करणं, जीवे मारणे असले प्रकार या भागात सातत्यानं घडत असतात. गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यातील वाद आणि त्यातून झालेला गोळीबार हे त्याचंच एक उदाहरण. हे प्रकरण अगदीच हाय प्रोफाईल असल्यानं आणि थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत गंभीर आरोप झाल्यानं याची चर्चा फक्त अधिक झाली. यातील आमदार गणपत गायकवाड हे कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील एक दबंग नेते म्हणून ओळखले जातात. त्यांचा थोडक्यात इतिहास सांगायचा तर सुरुवातीच्या काळात रिक्षा चालवणारे गणपत गायकवाड हे नंतर केबलच्या व्यवसायात उतरले. या धंद्यात त्यांचा चांगला जम बसला, त्यामुळे या भागात त्यांना केबल किंग या नावानं सुद्धा ओळखलं जातं. मग त्यांनी इतरही काही उद्योग व्यवसाय करत राजकारणात एंट्री केली. स्थानिक राजकारणात दादागिरी प्रस्थापित करणाऱ्या गणपत गायकवाड यांनी पहिला धमाका केला तो दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत. त्यावेळी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवताना गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या पुंडलिक म्हात्रे यांचा तब्बल चोवीस हजार मतांनी पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये गणपत गायकवाड हे पुन्हा एकदा अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरले. या निवडणुकीत सर्वच पक्ष स्वबळाने लढत असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर मतविभाजन झालं होतं. या मतविभाजनाचा फायदा गणपत गायकवाड यांना इथं झाला होता. गायकवाड यांनी या निवडणुकीत शिवसेनेच्या स्थानिक राजकारणातील वजनदार नेते गोपाळ लांडगे यांचा अटीतटीच्या लढतीत अवघ्या सातशे एकतीस मतांनी पराभव करत दुसऱ्यांदा विधानसभा गाठली होती. त्यानंतरच्या काळात शिवसेना आणि भाजपामधील संबंध ताणलेले राहिल्यानं त्याचा फायदा घेत गायकवाड हे भाजपच्या जवळ गेले. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपनं इथून त्यांना कमळ ह्या चिन्हावर उमेदवारी दिली. मात्र ही बाब शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांना रुचली नव्हती. शिवसेनेचे माजी नगरसेवक धनंजय बोडारे यांनी मग गायकवाड यांच्या विरोधात दंड थोपटले होते. तसंच शिवसेनेच्या अनेक नगरसेवकांनी बोडारे यांना पाठिंबा दिला होता. मात्र शिवसेनेच्या या बंडखोर उमेदवाराचा बारा हजार दोनशे सत्तावन्न मतांनी पराभव करत गणपत गायकवाड यांनी विजयाची हॅट्रिक करत तिसऱ्यांदा विधानसभा गाठली होती.
एकंदरीतच गणपत गायकवाड यांचा राजकीय प्रवास पाहिला तर त्यांचा मुख्य संघर्ष हा शिवसेनेशीच होत असल्याचं दिसून येतंय. त्यातच शिवसेनेत फूट पडल्यानंतर महेश गायकवाड हे शिवसेना शिंदे गटात दाखल झाले होते. तसंच मागच्या काही काळापासून शिंदेकडून त्यांनाही बळ दिलं जात होतं. यातून गणपत गायकवाड आणि शिवसेनेच्या स्थानिक शिवसैनिकांमध्ये सातत्यानं चकमकी घडत होत्या. एकनाथ शिंदे बंड करून भाजपासोबत आल्यानंतर सुद्धा गणपत गायकवाड आणि शिंदे गटातील स्थानिक पदाधिकारी यांचं मनोमिलन झालं नव्हतं. उलट गायकवाड संधी मिळेल तिथून एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे आणि महेश गायकवाड यांच्यावर सातत्यानं टीका करायचे. त्यातच काही महिन्यांपूर्वी गणपत गायकवाड यांच्या घरी झालेल्या एका कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावत त्यांना पाठबळ दिलं होतं. तर एकनाथ शिंदे यांनी कल्याण महोत्सवाला उपस्थिती लावत महेश गायकवाड यांच्या पाठीशी असल्याचे संकेत दिले होते. पण दोन स्थानिक नेत्यांमधील वाद आणि त्याला दोन बड्या नेत्यांचं पाठबळ अशा या संघर्षाचा कडेलोट परवाच्या गोळीबारामधून झाला होता. त्याची परिणिती म्हणून या क्षणाला महेश गायकवाड हे रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहेत, तर गणपत गायकवाड पोलीस कोठडीत आहेत. मात्र हा संघर्ष एवढ्यावरच संपेल असं वाटत नाही. त्याचं कारण म्हणजे या गोळीबाराचं तात्कालिक कारण हे जमिनीचा वाद असला तरी खरं कारण कल्याण पूर्व मतदारसंघातील वर्चस्व हेच आहे. सद्यस्थितीत या मतदारसंघात भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाचंच वर्चस्व आहे. गणपत गायकवाड हे गेल्या पंधरा वर्षापासून इथून निवडून येत असले तरी मागच्या काही काळात महेश गायकवाड यांनी इथं जोरदार मोर्चेबांधणी केलेली दिसून येते. शिवसेनेच्या ठाकरे गटाची ताकदही थोड्या बहुत प्रमाणात इथं आहे. मात्र मुख्य जुगलबंदी ही भाजपा आणि शिवसेना शिंदे गटामध्येच आहे. त्यातच आगामी निवडणुकीत भाजपा आणि शिवसेनामध्ये कल्याण पूर्व आणि कल्याण पश्चिम मतदारसंघाची अदलाबदल होईल अशी चर्चा सुरू होती. तसंच दोन्ही पक्षात युती न झाल्यास कल्याण पूर्वमधून महेश गायकवाड हे निवडणूक लढवतील अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या. त्यामुळे आमदार गणपत गायकवाड हे अस्वस्थ होते. त्याच अस्वस्थतेतून त्यांनी महेश गायकवाडांवर गोळीबार केलाय का हा आता सवाल आहे. अर्थात या गोळीबारानंतरही गणपत गायकवाड यांचं राजकीय नुकसान होण्याची शक्यता तशी दिसत नाही. आता याचं कारण म्हणजे याआधी दोन वेळा गणपत गायकवाड यांनी अपक्ष निवडणूक लढवलेली आहे, तसंच ती जिंकले सुद्धा आहेत. त्यांचा या भागात मोठा जनाधार आहे. तसंच त्यांची एकंदरीत गुन्हेगारी पार्श्वभूमी येथील मतदारांनाही चांगलीच ठाऊक आहे. त्यामुळे आता भाजपाने पक्षाची प्रतिष्ठा राखण्यासाठी गणपत गायकवाड यांना पक्षाबाहेर काढलं तरी ते राजकारणातून माघार घेण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे ते उद्या उभे राहिले तर कदाचित एका हातीही निवडून येण्याची धमक ठेवतात. दुसरीकडे या मतदारसंघातील भाजपाचं वाढतं वर्चस्व हे शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना मुळीच सहन झालेलं नाही. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत इथं शिवसेना भाजपा युती होऊन हा मतदारसंघ भाजपाकडे गेला तर इथं शिवसेनेकडून शंभर टक्के बंडखोरी केली जाईल किंवा शिवसेना शिंदे गट ठाकरे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासही मागे पुढे पाहणार नाही. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा इथं भाजपा विरोधात शिवसेनेचा बंडखोर होताच. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा याचीच पुनरावृत्ती या मतदारसंघात होण्याची शक्यता अधिक आहे.
आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड हे दोघे सुद्धा या भागातील स्थानिक नेते आहेत. तसंच या दोघांचाही येथील स्थानिक राजकारणावर बऱ्यापैकी प्रभाव आहे. मात्र या गोळीबार प्रकरणामुळे गणपत गायकवाड यांच्या विरोधात इथं वातावरण निर्मिती होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तसंच त्याचा फायदा हा गणपत गायकवाड यांच्या विरोधात उभ्या राहणाऱ्या शिंदे गट पुरस्कृत नेत्याला होऊ शकतो. पण आता शिवसेना शिंदे गट आणि महेश गायकवाड हे गणपत गायकवाड यांच्याबाबत काय भूमिका घेतात यावर पुढील समीकरण अवलंबून असतील. बाकी हा संघर्ष निवडणुकीच्या रिंगणात आला तर त्यात बाजी कोण मारेल याचं उत्तर आता मतदारांच्याच हातात असेल. पण तत्पूर्वी लोकसभा निवडणुकीत इथून शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे उभे असोत की मग भाजपचा कोणीही नेता, दोघांनाही या गोळीबार प्रकरणामुळे अंतर्गत संघर्षाचा तीव्र सामना करावा लागू शकतो हे निश्चित. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, कल्याण पूर्वमध्ये ताकद कोणाची जास्त आहे, आमदार गणपत गायकवाड की मग महेश गायकवाड, शिंदे की फडणवीस? कल्याण पूर्वमध्ये कुठला ब्रँड यावेळी चालेल आणि कोण होईल इथला पुढचा आमदार? गोळीबार प्रकरणानंतर गणपत गायकवाड यांना कल्याण पूर्वची जनता घरचा रस्ता दाखवेल की मग पुन्हा निवडून आणत चौथ्यांदा आमदार पदावर बसवेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.